सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
पाईट पंचायत समिती गणातील विविध गावच्या कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त करून जिल्हा परिषद गटाच्या सर्वांगीण विकासाची प्रक्रिया पुढे चालू ठेवण्यासाठी शरद बुट्टे पाटील यांच्या पाठीमागे उभे राहण्याची भूमिका मांडली. मी काम करणारा कार्यकर्ता आहे. तीन वर्ष जिल्हा परिषदेवर प्रशासक असतानाही कामे खेचून आणली. माझ्या जिल्हा परिषद गटात होणारी कामे तालुक्यातील काही लोकांना सहन होत नाही म्हणून ते मला टार्गेट करत असतात. परंतु मला जेवढे टार्गेट केले जाते तेवढेच जनता ताकदीने माझ्या पाठीमागे उभे राहते. त्यामुळे महिलांसाठी आलेल्या तीनही जागा मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचा आमचा निर्धार आहे. आम्ही विकासाच्या मुद्द्यावरच निवडणूक लढवणार आहोत. व्यक्तिगत कोणाच्या आरोप प्रत्यारोपात आम्हाला जाण्याची आवश्यकता नाही. मी माझ्या कामाचा अहवाल जनतेच्या हातात दिला आहे. माझ्यावर टीका करणाऱ्यांनी पहिले त्यांच्या कामाचा अहवाल मांडावा आणि मग माझ्यावर बोलावे, अशी भूमिका शरद बुट्टे पाटील यांनी मांडली.